Doctor, आम्ही IVF केलं, सांगितलेले इंजेक्शन्स घेतले, सगळ्या गोळ्या घेतल्या, सगळे नियम पाळले. एम्ब्रियो ट्रान्सफर केल्यानंतर आज आमचा प्रेग्नन्सी डिटेक्शनचा डे आहे आणि आज आमचा बीटा निगेटिव्ह आला आहे. नमस्कार, मी doctor Apurva Deshpande, IVF expert and gynaecologist from Baramati. जसं की मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की IVF का फेल होतं, त्याचे काय रिझन्स आहे, काय फॅक्टर्समुळे आपण IVF failure बघतो. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की IVF fail झाल्यानंतर पुढे काय करायचं आहे, कुठले योग्य स्टेप्स घेतल्यानंतर तुमचा IVF successful होऊ शकतो. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आय बटनवर क्लिक करा, त्याच्यामध्ये मी तो व्हिडिओ लिंक केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की असे कोणते फॅक्टर्स आहे ते तुम्ही करेक्ट केल्यानंतर तुमचं IVF successful होऊ शकतात आणि मी असे काही स्पेशल टिप्स दिले ज्याच्यामुळे तुमचा IVF definitely successful व्हायला मदत होईल. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा आणि आमचं चॅनल आवडलं असेल तर आम्हाला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण ना जेव्हा IVF करतो तेव्हा खूप आशा लावून बसतो. आपली खूप फायनान्शियल, मेंटल, फिजिकल इन्व्हेस्टमेंट असते. आपल्याला वाटतं हे सक्सेसफुल व्हायलाच पाहिजे आणि काही वेळेला काय होतं ना की आपलं फेल होतं आणि बाजूच्याचं सक्सेसफुल होतं, त्यामुळे पण एक पिंच बसते, आपल्याला खूप वाईट वाटतं. IVF fail झाल्यानंतर you should give yourself a clean break. Don't take stress. Stress हा इंडिपेंडेंटली रिस्पॉन्सिबल आहे IVF फेलियरसाठी. काय होतं, आपल्याला फायनान्शियल स्ट्रेस येतो, आपल्याला फिजिकल स्ट्रेस येतो आणि हे सगळं करावं लागणार आहे, परत डॉक्टरांसमोर जावं लागणार आहे, याचं मेंटल स्ट्रेस पण आलेलं असतं. त्यामुळे सगळ्यात आधी स्ट्रेस सोडून द्या. सांगणं खूपच सोपं आहे, पण त्याच्यावरती कसं मात करता येईल, कसं आपल्याला स्ट्रेसला थोडंसं बॅलन्स करून आपल्याला थोडं रॅशनल थिंकिंग वाढवता येईल, हे तुम्ही फाइंड आउट केलं पाहिजे. IVF fail झाल्यानंतर तुम्ही ॲटलिस्ट 7 ते 8 दिवस की बाबा प्रेग्नन्सी मला निगेटिव्ह रिपोर्ट आलेला आहे, मी आता याच्यानंतर 7 ते 8 दिवस कोणाशी बोलणार नाही आहे. 7 ते 8 दिवस क्लीन ब्रेक घ्या. त्या फेजमधून बाहेर निघण्याचा प्रयत्न करा, कुठेतरी बाहेर चक्कर मारून या, फिरून या. एकदा का तुम्ही 7 ते 8 दिवस ब्रेक घेऊन रिलॅक्स झालाय, तुम्हाला आता निवांत वाटतंय आणि आता तुमचं रॅशनल थिंकिंग परत आलंय, तुम्ही तुमच्या डॉक्टरांना जाऊन भेट दिली पाहिजे. त्यांना जाऊन तुम्ही तुमचे सगळे reasons, possible reasons for failure हे रिव्ह्यू करून घेतले पाहिजे. तुमच्या एम्ब्रिओमध्ये प्रॉब्लेम होता का, तुमच्या एंडोमेट्रियममध्ये प्रॉब्लेम होता का, आणि जर ते सोडूनही कुठले असे कारणं असतील तर तुमचे फर्टिलिटी एक्सपर्ट तुम्हाला ॲडवाईस करू शकतात की तुम्ही काही ॲडव्हान्स टेस्टिंगची गरज आहे का तुम्हाला. ॲडव्हान्स टेस्टमध्ये प्री इम्प्लांटेशन जेनेटिक टेस्टिंग म्हणजे PGT. Last time आपण बोललो होतो की यामध्ये आपण एम्ब्रिओ हा अन्युप्लॉइड आहे का युप्लॉइड आहे हे आपण चेक करून त्याची एक छोटीशी बायोप्सी घेऊन परत एकदा एक चांगला जेनेटिकली नॉर्मल किंवा क्रोमोझोमली नॉर्मल एम्ब्रिओ तुमच्या आतमध्ये परत सोडू शकतो. नेक्स्ट स्टेप असते एंडोमेट्रियल रिसेप्टिव्हिटी ॲसे, ज्यामध्ये तुम्हाला जो एम्ब्रिओ ट्रान्सफर आहे तो एक्झॅक्टली कुठल्या दिवशी करायचा ही पण तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळू शकते.
Third testing असते इम्युनॉलॉजिकल टेस्टिंग, ज्यामध्ये टेस्ट लाईक आपला आहे, ANA आहे, हे सगळे टेस्ट करून तुमचं शरीर तुमच्या होणाऱ्या गर्भाला रिजेक्ट तर करत नाही आहे ना, असं सगळं माहीत करण्यासाठी आपल्याला इम्युनॉलॉजिक टेस्टिंग करायला लागतात. सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर आहे तुमची लाईफस्टाईल. घाईघाईत IVF करायचं आहे, त्यामुळे लगेचच आलो, पाळीच्या दुसऱ्या दिवशी आलो, टेस्ट्स केले, मॅडम उद्यापासूनच इंजेक्शन्स चालू करा, असे पण काही पेशंट्स येतात. प्लीज असं करू नका. अंडबीज आणि स्पर्म यांच्या लाईफ सायकलमध्ये 80 to 90 days अगोदर सिग्नलिंग चालू होतं. त्या अंडबीजाचं चांगलं सिलेक्शन व्हावं म्हणून त्यांचे हॉर्मोनल चेंजेस, त्यांच्यामध्ये फ्लुइड एन्व्हायरमेंट, त्यांचं जे एक प्रॉपर अँटीऑक्सिडेटिव्ह एन्व्हायरमेंट क्रिएट करण्यासाठी तुमच्या हातात 3 महिने असले पाहिजे, ज्यामध्ये तुमचं डाएट, एक्सरसाइज, स्लीप सायकल हे सगळं तुम्ही कंट्रोल केल्यानंतरच IVF सुरू केलं पाहिजे. सो this time जर तो काही असा प्रॉब्लेम असेल की बाबा वेट जास्त आहे किंवा तुमचे स्ट्रेस लेवल्स हाय आहेत, तुमचं लॅक ऑफ एक्सरसाइज आहे, ते सगळं तुम्ही ह्या वेळेला करेक्ट करा आणि मगच नेक्स्ट IVF सायकलकडे वळू शकता. जर तुमच्याकडे ऑलरेडी एम्ब्रिओज इन स्टोअर आहेत, तर तुम्हाला जस्ट एक वन मोर अटेम्प्ट आणि तुमचे स्टॅटिस्टिकली 40 to 50% chances वाढतात की you can get pregnant again. IVF केलं, फेल झालं म्हणजे थांबायचं नाही आहे. काही लोकांना एक IVF लागतं, काही लोकांना चार IVF लागतात, पण डेफिनेटली सक्सेस आपल्याला मिळू शकते. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही तुमच्या ट्रीटमेंट प्रोटोकॉलमध्ये जर बदल केले तर तुम्हाला IVFमध्ये सक्सेस नेक्स्ट स्टेपमध्ये मिळू शकते. जसं की जर IVF केलं असेल तर तुम्ही नेक्स्ट स्टेप इंट्रासायटोप्लाझमिक स्पर्म इंजेक्शन म्हणजे ICSI या पद्धतीने किंवा ब्लास्टोसिस्ट कल्चर करून, एक्सटेंडेड कल्चर करून किंवा मिक्स ट्रान्सफर करून, डबल एम्ब्रिओ ट्रान्सफर्स अशा काही पद्धती करून सुद्धा नेक्स्ट स्टेप जर तुम्ही केली तर तुम्हाला सक्सेस मिळू शकते. काही वेळेला आपल्याला हे सगळं करून पण गुड क्वालिटी एम्ब्रिओ मिळत नसेल, प्रॉबब्ली oocyte quality poor आहे, sperm quality poor and it is not in your hands, तर आपल्याला काही ओव्हेरियन PRP, endometrial PRP अशा काही पद्धतींनी सुद्धा मदत होऊ शकते. काही वेळेला हिस्ट्रोस्कोपी केल्याने सुद्धा युट्रसच्या आतमध्ये असलेला चिकटपणा काढल्यामुळे हा जो नेक्स्ट एम्ब्रिओ ट्रान्सफर आहे तो सक्सेसफुल होऊ शकतो. तेही करून जर आपल्याला सक्सेस मिळत नसेल तर आपण स्पर्म डोनर किंवा ओव्हम डोनर सोबत नेक्स्ट सायकल करू शकतो. आपल्याकडे सरोगसीचा पण ऑप्शन असतो, but with new ART laws ते फक्त काही स्पेसिफिक सेंटर्समध्येच अवेलेबल आहे. सो स्ट्रेस, तुमचे रिझन्स फॉर फेलियर, त्यामध्ये अजून काही नवीन करू शकलो, ॲडव्हान्स टेस्टिंग करू शकलो, तुमचं लाईफस्टाईल आणि ॲडव्हान्स फर्टिलिटी ट्रीटमेंट्सनंतर मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे की तुम्ही तुमचं डॉक्टर चेंज नाही केला पाहिजे, अनलेस तुम्हाला वाटते की काहीतरी ग्रॉस मिस्टेक आहे किंवा नेग्लिजन्स आहे. तुमच्या फर्टिलिटी डॉक्टरला तुमच्याबद्दल सगळं माहीत असतं. त्यांना तुमचे बेसलाईन हॉर्मोन लेवल्स माहीत असतात, त्यांना तुमचे जे काही इश्यूज होते Even family issues आम्हाला तुमचे माहीत असतात, तुमचे इमोशनल बॅरियर्स, तुमचे फिजिकल बॅरियर्स आम्हाला माहीत असतात. काही लोकांचं डिफिकल्ट ओवम पिकअप असतं, त्यामुळे ते नेक्स्ट सेंटरला जातात, त्या सेंटरला काहीच माहीत नसतं की यांचं उसाईट रिट्रीवल किती डिफिकल्ट आहे आणि जस्ट because तुम्ही डॉक्टर चेंज करता, नेक्स्ट सायकल पण तुमची कॉम्प्रोमाइज होऊ शकते. तुमच्या डॉक्टरवर विश्वास ठेवा, संयम ठेवा, योग्य मार्गदर्शनाने तुम्ही डेफिनेटली प्रेग्नन्सीकडे जाऊ शकता. मी काही अशा टिप्स देणार आहे ज्याच्यामुळे तुमचं नेक्स्ट IVF cycle नक्की सक्सेसफुल आहे. सो हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत बघा. सो फर्स्ट नंबर 1 टिप म्हणजे ओवम क्वालिटी किंवा स्पर्म क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी तुमचं लाईफस्टाईल खूप इम्पॉर्टंट आहे. तुमची लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्ही please 3 months at least before IVF तुम्ही 3 मंथ्स गॅप घेतला पाहिजे आणि मगच IVFला सुरुवात केली पाहिजे. जर तुमचं वेट जास्त असेल, म्हणजे तुमचं BMI normal रेंजमध्ये नसेल, तर त्याला तुम्ही नॉर्मल रेंजमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. 5 to 10% per egg and per embryo तुमचे सक्सेस चान्सेस वेटमुळे वाढू शकतात. थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर आहे तुमचं सेंटर. जर ते सेंटर एक रजिस्टर्ड लेवल 2 सेंटर असेल आणि तिथे एक चांगले फर्टिलिटी डॉक्टर चांगल्या लॅब कंडिशन्समध्ये प्रॉपरली तुमचं IVF करतायत, तर त्याच्याने सुद्धा तुमचं IVF successful होऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या डॉक्टरवर विश्वास ठेवा. जर ते काही सल्ला देत आहेत तर त्यांना एक अनुभव आहे, त्यांची डिग्री तशी आहे आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवल्याने काय होतं ना की आपलं आपलं थिंकिंग बंद होऊन जातं. Let them do the thinking, let them think for you, they know the best for you. त्यामुळे तुम्ही हाफवे आलात आणि डॉक्टर हाफवे आला ना, तर डेफिनेटली IVFला सक्सेसफुल होण्यासाठी मदत होऊ शकते. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यावर हा शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.